मन मंदिरा गजर भक्तीचा.
सिंधुताई सपकाळ यांना मिळालेले पुरस्कार खूप मोठी यादी यामध्ये आहे. त्यांना दोनशे सत्तरहून अधिक राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले होते. तसेच त्यांनी तसेच त्यांना पद्मश्री पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. त्यामध्ये काही महत्त्वाचे पुरस्कार खाली दिलेले आहेत. नंबर एक, अग्रगण्य सामाजिक योगदानकर्ता पुरस्कार, वर्ष एकोणावीसशे ब्याण्णव. नंबर दोन, दत्तक आई पुरस्कार, वर्ष एकोणावीसशे शहाण्णव. नंबर तीन, सह्याद्री हिरकणी पुरस्कार, माहिती उपलब्ध नाही आहे. नंबर चार, वुमन ऑफ the year पुरस्कार लोकसत्ता यांच्यामार्फत देण्यात आला होता. दोन हजार आठ साली हा पुरस्कार देण्यात आला होता. नंबर पाच, शिवलीला महिला गौरव पुरस्कार. नंबर सहा, महाराष्ट्र शासनाकडून अहिल्याबाई होळकर पुरस्कार हा दोन हजार दहामध्ये सिंधुताई यांना मिळाला होता. नंबर सात, रिअल हिरो पुरस्कार, रिलायन्स फाउंडेशनतर्फे हा पुरस्कार दोन हजार बारामध्ये माईंना मिळाला होता. नंबर आठ, कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुरस्कार, पुण्याच्या अभियांत्रिकी कॉलेजकडून दोन हजार बारामध्ये हा पुरस्कार माईंना प्रदान करण्यात आला होता. नंबर नऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार, दोन हजार बारा साली हा पुरस्कार माईंना मिळाला होता. नंबर दहा, राजाई पुरस्कार. नंबर अकरा, मूर्तिमंत आईसाठी मिळालेला पुरस्कार, दोन हजार तेरा साली हा पुरस्कार माईंना प्रदान करण्यात आला होता. नंबर बारा, बसवभूषण पुरस्कार, बसव सेवा संघ, दोन हजार चौदामध्ये हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. नंबर तेरा, अहमद मियाँ मुस्लिम शांतता पुरस्कार, दोन हजार पंधरामध्ये हा पुरस्कार माईंना देण्यात आला होता. नंबर चौदा, प्राचार्य शिवाजीराव भोसले स्मृती पुरस्कार, दोन हजार पंधरामध्ये हा पुरस्कार माईंना प्रदान करण्यात आला होता. नंबर पंधरा, पद्मश्री पुरस्कार, दोन हजार एकवीस साली हा पद्मश्री पुरस्कार माईंना देण्यात आला होता आणि पद्मश्री पुरस्काराने माईंना गौरवण्यात आलं होतं. त्याचबरोबर जीवन गौरव पुरस्कार हा पुणे विद्यापीठाच्या वतीने माईंना प्रदान करण्यात आला होता. त्यांना माईंना अनेक पुरस्कार मिळाले, तसेच काही पुरस्कार रकमेच्या स्वरूपात मिळाले. ती रक ती रक्कम त्यांनी अनाथ मुलांच्या साठी घरे बनवण्यासाठी वापरली. सिंधुताई सपकाळ यांना रामनाथ कोविंद यांच्या हस्ते नारी शक्ती पुरस्कार मिळाला होता. माईंना दोनशे सत्तरहून अधिक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले होते. तसेच त्यांना पद्मश्री या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांनी हजाराहून अधिक मुलांचे पालनपोषण केले होते. त्यामधील काही मुले आता उच्च शिक्षित आहेत. तसेच त्यांना आता दोनशेहून अधिक जावाई आणि पस्तीस ते छत्तीस सुना देखील आहेत.
तर ही महत्त्वाची पुरस्काराची यादी. यासारखेच असंख्य पुरस्कार माईंना मिळाले होते. त्यांनी त्यांच्या भाषणात यांचे उल्लेख देखील केलेले आहेत. सिंधुताई सपकाळ यांचा जन्म वर्धा जिल्ह्यातील नवरगाव येथे चौदा नोव्हेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीसमध्ये झाला. सिंधुताई ह्या त्यांच्या आईवडिलांना नकोशी वाटणारी एक अर्भक म्हणून त्यांनी त्यांचं नाव चिंधी असं ठेवलं होतं. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचं लग्न एका तेवीस वर्ष मोठ्या असणाऱ्या व्यक्तीशी, ज्यांचं नाव श्रीहरी सपकाळ आहे, यांच्याशी लावून देण्यात आलं. त्यांच्या घरची परिस्थिती जेमतेम होती. तसेच त्यांच्या घरी शिक्षणाला इतकं महत्त्व नसल्यामुळे त्यांना फक्त चौथीपर्यंत शिक्षण घेता आलं. ज्यावेळी त्या अठरा वर्षाच्या होत्या त्यावेळी त्यांची तीन बाळंतपणं झाली होती आणि चौथ्या बाळंतपणावेळी त्यांना अनेक खडतर समस्यांना सामोरं जावं लागलं, कारण त्यावेळी त्यांना त्यांच्या नवऱ्याने मारहाण करून घराबाहेर हकलून दिलं होतं. त्या त्यांच्या सासरी गेल्या, तिथेही त्यांना कुणी आसरा दिला नाही. नंतर माहेरी गेल्यानंतरही त्यांना आसरा मिळाला नाही आणि म्हणून त्या रेल्वे स्थानकावर भीक मागून उदरनिर्वाह करू लागल्या. श्रीहरी सपकाळ म्हणजेच त्यांचा नवरा ऐंशी वर्षाचा झाल्यानंतर त्याने सिंधुताई सपकाळ यांची माफी मागितली. त्यावेळी त्यांनी त्यांच्या नवऱ्याला माफ करून नवऱ्याला देखील मुलगा म्हणून स्वीकारले, कारण त्या आता सर्वांच्या आई होत्या. माईंच्या जीवनावर आधारित एक मराठी चित्रपट देखील बनवण्यात आलेला आहे.
मन मंदिरा गजर भक्तीचा.